जवळपास आमचं फायनल होईल आणि या 2 दिवसानंतर आम्ही आमच्या सगळ्या जागांचं जाहीर करू.
आज त्यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं का प्रकाश आंबेडकरांना?
मी तुम्हाला ते सांगितलं की आज आम्ही आमच्या मित्रपक्षाशी बोलतो आहे, त्याच्याशी चर्चा चाललेली आहे आणि 1-2 दिवसामध्ये हा सगळा जो ह्या आहे जागांचा प्रश्न आहे तो, कारण की मित्रपक्षाशी चर्चा चालू आहे, त्यामुळे 2 दिवस लागेल.
नाना, सांगली असेल, चंद्रपूर असेल, या जागेबाबतचा जो काही
ते सांगत आहे आम्ही की अजून या विषयावरची चर्चा सुरू आहे, त्याच्यामुळे या आता ज्या मित्रपक्षांचा जो इश्यू आहे त्यांनाही आम्हाला सोबत घेऊन चालायचं आहे, त्यामुळे 1-2 दिवसामध्ये या जागा वाटपाचा इश्यू क्लिअर होईल.
नाना, हिंदी में जानना चाहेंगे कि क्या कुछ बातचीत हुई है आज, क्या बात हुई है उसके बारे में बताइए नाना, सीटों के बंटवारे को लेकर नाना हिंदी में।
बरोबर आहे की आता जे काही तुमच्या टीव्हीवर आम्ही पाहतो आहे त्या आधारावर, पण जेव्हा अंतिम यादी पक्षांकडून जाहीर केली जाईल त्यावेळेसच आपल्याला या विषयावरची मी आपल्याला मत मांडेल. पण आता अंतिम यादी जेव्हा येईल पुढं त्यावेळेस आपल्याला उमेदवार कोण कोण आहे ते कळेल.
पण तुम्हाला जायची इच्छा आहे का दिल्लीत? तुम्हाला दिल्लीत जायची इच्छा आहे का?
अरे, पक्षांच्या आदेशाचं पालन सगळ्यांनाच करावं लागतं.